नारायण राणेंची झोप उडाली. महाराष्ट्रात नारायण राणे यांच्या सभेला न होणारी गर्दी. मित्रांनो, नेमका काय होतोय व्हिडिओ व्हायरल. समोर एकही माणूस नाही, व्यासपीठावरती कोणीही नाही, अशा प्रकारचा नितेश राणे यांच्या सभेचा व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. मराठा समाज आक्रमक असताना लोकांनी देखील सभेला न जाण्याचं टाळलंय. त्यामुळे भाजपचं सर्व पितळ उघडं पडलंय. जाणून घेऊया नेमका काय आहे हा व्हिडिओ, नेमक्या सभेला गर्दी किती, नितेश राणेंचा कसा झालाय अपमान. मित्रांनो, समोर बघताय की महाराष्ट्रामध्ये अकोल्यामध्ये आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत हिंदू बाहुबली या सभेचं आयोजन केलं गेलं होतं. बराच वेळ प्रतीक्षा करून देखील सभागृह भरेना. दोन तास नितेश राणेंनी या सभेचं सभागृह भरेल याची वाट पाहिली, मात्र सभागृह काही भरेना. अशात त्यांनी व्यासपीठावर जाण्याचं ठरवलं. मात्र आपण समोर पाहताय की अख्खं संपूर्ण जे मंडप स्थान आहे ते संपूर्ण रिकामं असल्याचं आपल्याला दिसत आहे. काही कार्यकर्तेच त्या सभेला उपस्थित होते. यामुळे भाजपला तर हा मोठा धक्का आहेच, मात्र नारायण राणे आणि त्यांची मुले ज्या प्रकारची वक्तव्ये महाराष्ट्रामध्ये करतात त्याला मिळायला हा सर्वात मोठा दणका मानला जात आहे. महाराष्ट्रात मराठा समाज देखील आक्रमक होत चाललाय. मराठा समाजाविरोधात देखील त्यांची वक्तव्ये पुढे येत असतानाच आता अशा सभा फेल होत असतील तर भाजपला आगामी निवडणुका यांच्यामुळे किती जड जातील हे पाहावं लागेल. अवघ्या तीन हजार एवढं मोठं आसन क्षमता असलेलं हे सभागृह, मात्र सभागृहात शंभरच्या आसपास माणसं असतील अशी ही अवस्था होती. यामुळे भाजपची आता गत अतिशय वाईट होईल अशी शक्यता सध्या सगळे व्यक्त करत आहेत. मित्रांनो, नारायण राणेंच्या आणि त्यांच्या मुलांच्या सभेला गर्दी का होत नाही, नेमकं काय होत असेल, आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.